जय भारत, जय संविधान. मी प्रकाश कदम. आज इंडियन सोशल मुव्हमेंट संघटनेच्या वतीने रात्रीचे सव्वा बारा वाजले आणि मी आहे पनवेलच्या वावंजे ग्रामपंचायतीमध्ये असलेल्या एका हॉस्पिटलमध्ये, प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आहे, ज्या ठिकाणी मला आमच्या कार्यकर्त्याचा फोन आला. अरुण कातकरी, वावंजेचे उपसरपंच, त्यांचा मला फोन आला की या ठिकाणी हे हॉस्पिटल मध्ये एक आदिवासी महिला, गरोदर महिला दुपारपासून या ठिकाणी ऍडमिट केलेली आहे, परंतु रात्र झाल्याच्या नंतर तिला बघण्यासाठी इथे एकही सेविका उपलब्ध नाही असा मला फोन आला. आणि मी या ठिकाणी आल्याच्या नंतर मला असं कळलंय की हे हॉस्पिटल नसून एक प्रकारे हे स्मशान घाटच झाले की काय असं वाटायला लागलंय, कारण की आजूबाजूला प्रत्येक ठिकाणी अंधार दिसतोय. तुम्ही बघत असाल त्या साईडला दाखवा, तिकडे पाठीमागे अंधार दाखवतो. हा अंधार आहे, इथे वॉचमॅन नाही. हा आता ह्या मॅडम आपल्या बरोबर आहेत, ह्या सेविका, त्यांचं असं एकंदरीत म्हणणं आहे की इथे सिक्युरिटी गार्ड होता पण त्याचा कॉन्ट्रॅक्ट संपला, परत तो आलाच नाही. आणि त्या एकच स्टाफ आहे, ज्या दिवसाला पण काम करतात, रात्री पण काम करतात. खरं तर ह्या पनवेल तालुक्याचे जे काही आमदार आहेत प्रशांत ठाकूर साहेब, त्यांचा महाराष्ट्रामध्ये श्रीमंतीमध्ये आठवा क्रमांक येतो, परंतु त्यांच्या तालुक्यामध्ये असलेलं वावंजे ग्रामपंचायत, ज्या ठिकाणी आदिवासी समाज मोठ्या प्रमाणामध्ये राहतो, त्या ठिकाणी त्यांना एक साधं हॉस्पिटलची सुविधा करण्याची त्यांना त्यांना इच्छा झाली नाही. आणि आज ही परिस्थिती आहे, तुम्ही बघू शकता. दोन मिनिटं हे बघा, स्टाफ कोणीच नाही आहे, रात्रीचं कॅबिन आहे, पंखा चालू आहे, लाईट चालू आहे, पण इकडे कोणीच नाही आहे. हे तुमचं फीवर क्लिनिक, दर बुधवारी डोळ्याची तपासणी होईल, हे बंद आहे. परत तुम्ही बघाल तर एकंदरीत सर्व दरवाजे बंद आहेत. म्हणजे हे हॉस्पिटल आहे की काय नक्की ही शंका आहे. आणि एखादा एक रूम उभा आहे, एक रूम आहे, त्याच्यामध्ये एक पेशंट आहे, तिची गरोदर झालेली बाई आहे.
वरचं दाखवा, आतमध्ये नका जाऊ.
हीच ती बाई हीच ती बाई जिच्याबद्दल आपण बोलत होतो. ही दुपारी ही गरोदर झाली, पण हिच्याकडे लक्ष देण्यासाठी एकही सेविका या ठिकाणी नव्हती. म्हणजे हॉस्पिटलच्या नावावरती या ठिकाणी लोकांची, नागरिकांची दिशाभूल करण्याचं काम येथील प्रशासन करता, येथील पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, ज्याच्या अंतर्गत हे हॉस्पिटल चालतं. आता आपण या ठिकाणी असणारे जे हॉस्पिटलचे जे सेविका आहेत, जे एक सेविका आहेत, त्यांच्याशी आपण बोलू. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला या ठिकाणी ज्या सेविका आहेत त्या पुरवल्या जात नाही, त्यांच्याशी आपण बोलू.
या मॅडम.
ह्या त्या मॅडम जेव्हा बोललो तेव्हा मला कळलं की त्यांची या ठिकाणी काही चूक नाही. खरं तर इथे असणाऱ्या कामगारांचा आमचा त्यांचा विरोध नाही, परंतु शासनाकडून बघा कसं दुर्लक्ष केलं जातं. आदिवासी आदिवासी विभागामध्ये एखादं हॉस्पिटल बांधायचं आणि तिकडे सुविधा पण द्यायची नाही, हे आपल्या आता ह्या मॅडमच्या मॅडम काय म्हणणं आहे तुमचं? हे जी काही परिस्थिती आम्ही आता रात्री रात्रीचे साडेबारा वाजलेले आहेत बघा आणि आम्ही आलेलो आहे. आम्ही तुमच्यावरती आरोप करतोय, पण तुम्ही तुमचं त्यावरती उत्तर असं आहे की आम्हाला स्टाफ नाही. तुम्ही सांगा, पुढे या.
हां, माझे दोन उपकेंद्र आहेत.
पुढे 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 तू पुढे तू पुढे ना, तू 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 चालू आहे ना?
अरे अरे तू तूच पुढे पुढे. अरे जवळची गाडी ना आता.
हा बोल मॅडम बोलतो.
माझ्या पी एस सीमध्ये दोन उपकेंद्र आहेत. दोन उपकेंद्राच्या एन एम त्या त्यांच्या भागामध्ये काम करून त्यांची ड्युटी संध्याकाळी पाच वाजता संपते.
तुमचं पहिलं नाव सांगा पूर्ण काय आहे ते.
मी योगिता गुरव, आरोग्य सेविका महिला, पाच प्राथमिक आरोग्य केंद्र वावंजे.
पाटील. हा,
अरे बस ना.
आणि काय तुमचं? हा,
माझ्या माझ्या पी एस सीमध्ये दोन उपकेंद्र आहेत, एक वलप आणि एक वावंजे. त्या उपकेंद्राच्या एन एम त्यांचं त्यांचं काम करून त्यांची ड्युटी पाच वाजता संपते, ते लोक घरी जातात. त्याच्यानंतर माझी हेडक्वार्टरमध्ये ऑर्डर असल्यामुळे मला इथे चोवीस तास बघायला लागतं. प्लस आमची वारंवार आम्ही जिल्हा परिषदला आम्हाला जी एन एम स्टाफ पाहिजे अशी वारंवार आमच्या सरांकडून तिथे लेखी स्वरूपात मागणी केलेली आहे, परंतु जिल्हा परिषद जिल्हा परिषद मागणी केलेली आहे, त्याचं लेखी आपल्याला आपल्याकडे आहे, पोहोच पण आहे, परंतु तिथून आमच्या हॉस्पिटलमध्ये काही दाद घेतली नाही.
कुठे गेलेली आहे? कुठे गेलेली आहे? जिल्हा परिषदकडे त्यांनी मागणी केलेली आहे. ओके.
त्यामुळे सध्या जवळजवळ दोन तीन वर्ष मी एकटीच काम करते इथे.
दोन तीन वर्ष.
हां, म्हणजे रात्र रात्र रात्रंदिवस नाही, म्हणजे चव्हाण सर असल्यापासून आम्हाला दरवर्षी आम्ही मागणी करतोय जी एन एम स्टाफ द्या, कारण जी एन एम स्टाफ म्हणजे अशी असते की ती सपोर्टिव्ह मला होऊ शकते, तिची मदत होऊ शकते.
आणि दाद कुणी नाही घेतली?
जसं की मी डे केली ती नाईट करू शकते, ती नाईट केली मी डे करू शकते असं.
हां, म्हणजे आता डे आणि नाईट तुम्ही दोन्ही करताय, म्हणजे एकच इथे स्टाफ आहे एकूण.
हां.
डॉक्टर प्रभाकर पाटील डॉक्टर प्रभाकर पाटील या ठिकाणचे वैद्यकीय अधिकारी आहेत, वावंजे ग्रामपंचायत. आणि त्या वैद्यकीय अधिकाऱ्यांना जिल्हा परिषदकडनं लाखो रुपयाचा पगार असतो, परंतु पगार घेऊन माजवलेले हे अधिकारी यांना लोकांचं काय पडलेलं नाही, नागरिकांचं काय पडलेलं नाही. आणि खास करून आदिवासी समाज, जो मी वारंवार सांगतोय की आदिवासी समाज वावंजे ग्रामपंचायतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये राहतो. साधा हॉस्पिटल आज त्यांची सरेआमपणे कत्तल सुरू आहे. जर आपण रायगड रायगडच्या रायगड जिल्ह्यामध्ये बघू तर आरोग्याशी खेळण्याचं काम या ठिकाणी आदिवासी समाजाबरोबर करण्याचं काम जिल्हा परिषद करत आहे, या ठिकाणी असलेली ग्रामपंचायत करत आहे. साधं जगू सुद्धा त्यांना देत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये अरुण कातकरी ज्यांनी प्रथम दर्शनी घटना बघितली, अरुण कातकरी काय म्हणणं आहे तुमचं?
मी या ठिकाणी आलो ज्या वेळेला मला घरून फोन आला का अशी अशी आपली मुलगी डिलिव्हरी झाली, हॉस्पिटलमध्ये नेलेली आहे. बोललो ठीक आहे. तुला डॉक्टर बिक्टर कोण आहे का त्या ठिकाणी? मी विचार केला. घरातील माणसानंतर सगळे लोक आहेत. त्याच्यानंतर मी पनवेलवरून या ठिकाणी आलो. तर मी घरी पण नाही जाताना पहिले हॉस्पिटलमध्ये काय परिस्थिती आहे बघू दे. या ठिकाणी आल्यानंतर हॉस्पिटलमध्ये आतमध्ये गेलो, मुलीला बघितला, डिलिव्हरी झाली, पेशंट व्यवस्थित डिलिव्हरी बिलिव्हरी व्यवस्थित केला ते लोकांनी त्या. पण त्याच्यानंतर मी बोललो की इथेशी कोणच नाही, तर वॉचमॅन नाही, सिस्टर नाही, डॉक्टर नाही, कोणच. त्याच्यानंतर मी फोन इथून चौकीवर गेलो, तर मला खोटं ठरवते. त्याच्यानंतर मी चौकीवर गेलो, तर चौकीवर मी पोलीस घेऊन येतो का, जेणेकरून पोलिसांना मी दाखवीन का काय परिस्थिती आहे ती.
यामध्ये असं आहे की इकडचे जे स्थानिक लोकल पोलीस स्टेशन आहे ते सुद्धा बंद होतं, परंतु ह्या माणसाने गदारोळ केल्याच्या नंतर ती पोलीस चौकी त्या ठिकाणी उघडली आली. आणि तुम्ही जर बघत असाल तर या ठिकाणी हे सर्व कंपाऊंड एकंदरीत ह्या एक एकट्या महिलेच्या भरोशावरती ह्या प्रभाकर पाटील जो वैद्यकीय अधिकारी इकडचे, त्यांनी हे सर्व एका महिलेच्या नावावरती ते सर्व ठेवलेलं आहे. हे बघा, हे बघा, कार्यालय पूर्णपणे बंद आहे बघा.
कार्यालय बंदच असतं रात्रीचं.
हा, रात्रीचं बंदच असतं म्हणतं म्हणणं आहे त्यांचं. हे आहे समोर लाईटी नाही. या हॉस्पिटलचं नाव दाखवा, कुठलं हॉस्पिटल आहे ते बोर्ड दाखवा, हे दाखवा, लाईट इथून दाखवा, असं आडवं करून दाखवा, दिसतंय?
लाईटीमध्ये येत नाही, लाईटीमध्ये नाही, नाही लाईटीमध्ये येतच नाही, फोकस पडतो त्याच्यामुळे.
नाही नाही नाही
हा हा.
नाही दिसणार.
हे साडेदोन वाजता आहे, साडेदोन वाजता.
मग.